नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. UDise plus student पोर्टलवरून या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेमध्ये काही विद्यार्थी दाखला घेऊन गेलेले असतील तर अशा विद्यार्थ्यांना Dropbox कशा प्रकारे टाकायचं, तसेच दुसऱ्या शाळेमधून आपल्या शाळेमध्ये एखादा विद्यार्थी जर दाखला घेऊन आलेला असेल तर अशा विद्यार्थ्याला इम्पोर्ट कशा प्रकारे करायचं, म्हणजे इम्पोर्ट आणि Dropbox टाकणं, तर ही प्रोसेस आपण कशा प्रकारे करायची याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ पास शेवटपर्यंत पाहत राहा. यासाठी तुम्हाला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर सुरुवातीला आपण असे आपल्या शाळेतील विद्यार्थी दुसऱ्या शाळेत गेलेले असतील तर अशा विद्यार्थ्यांना Dropbox कसं टाकायचं याची प्रोसेस आपण पाहूया आणि त्याच्यानंतर दुसऱ्या शाळेतून आलेले विद्यार्थी इम्पोर्ट कशा प्रकारे करायचं याची प्रोसेस पाहूया. यासाठी आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची जी लिस्ट आहे, ॲक्टिव्ह स्टुडंट लिस्ट, तर ही पाहावी लागेल. या लिस्टमध्ये आपण जायचं आहे. त्याच्यानंतर जो विद्यार्थी आपल्याला Dropbox टाकायचा आहे त्या विद्यार्थ्याचा जो पेन नंबर आहे, परमनंट एज्युकेशन नंबर, तो या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर तो परमनंट एज्युकेशन नंबर म्हणजे पेन नंबर आपल्याला कॉपी करायचा आहे किंवा आपण लिहून घ्यायचा आहे, कारण तो आपल्याला लागेल. तर आपण तो जो नंबर आहे तो या ठिकाणी कॉपी करूया. तर हा नंबर आपण या ठिकाणी पहा कॉपी करतोय. कॉपी केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्टुडंट मुव्हमेंट अँड प्रोग्रेशन हा जो टॅब आहे याच्यामध्ये यावं लागेल. लक्षात ठेवा, हा या ठिकाणी टॅब तुम्हाला सेक्शन शिफ्टच्या खाली दिसेल, स्टुडंट मुव्हमेंट अँड प्रोग्रेशन. या टॅबवरती आपण आल्यानंतर या ठिकाणी ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूल किंवा मार्क ड्रॉप आउट हा ऑप्शन दिसेल, यावरती आपण क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जो स्टुडंट पेन नंबर आहे तो आपण या ठिकाणी मॅन्युअल टाकायचा किंवा तुम्ही जो कॉपी केला असेल तो या ठिकाणी आपण पेस्ट करायचा आहे. त्यानंतर हा पेस्ट केल्यानंतर आपण गो यावरती क्लिक करायचे. गो यावरती आपण क्लिक केलं की जो विद्यार्थी आपल्याला Dropbox टाकायचा आहे त्याची सगळी माहिती या ठिकाणी दिसणार आहे. तोच विद्यार्थी आहे का याची आपण खात्री करा की ज्या विद्यार्थ्याचा दाखला आपण दुसऱ्या शाळेमध्ये सोडलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी स्टुडंट पेन नंबर टाकल्यानंतर गो यावरती क्लिक केलं की खाली तुम्हाला left school already with T C हा ऑप्शन दिसेल आणि पुढे मार्क ड्रॉप आउट हा ऑप्शन दिसणार आहे. परंतु एक लक्षात ठेवा की ज्या विद्यार्थ्याला आपल्याला Dropbox टाकायचंय तर त्याची जनरल प्रोफाईल आपण अपडेट केले असणं गरजेचं आहे. अन्यथा जर तुम्ही ड्रॉप जी काही प्रोफाईल आहे जनरल प्रोफाईल अपडेट केलेली नसेल तर त्या विद्यार्थ्याला left school already with T C तर करता येणार नाही. जर तुम्ही left school already with T C यावरती गेला, कन्फर्म केलं, या ठिकाणची सगळी माहिती भरली तर तुम्हाला पुढे तो त्या विद्यार्थ्याची माहिती किंवा जनरल प्रोफाईल अपडेट केलेली नाही अशा प्रकारचा पा एरर येईल. त्याच्यामुळं लक्षात ठेवा की हा जो विद्यार्थी आहे तर त्या विद्यार्थ्याची सुरुवातीला जनरल प्रोफाईल माहिती आपण अपडेट करणं गरजेचं आहे. यासाठी आपण परत एकदा ॲक्टिव्ह स्टुडंट जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये जा.
त्याच्यानंतर तो जो विद्यार्थी असेल ज्याला आपल्याला left with tc करायचा आहे तर त्या विद्यार्थ्याच्या नावावरती क्लिक करा. त्या विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल आपल्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तीन फॉर्म आपल्याला दिसतील. एकतर आपण हे तीनही जे फॉर्म आहेत ते सगळे भरून आपण कंप्लीट केले तरी चालतील, किंवा या ठिकाणी फक्त जनरल प्रोफाईल आपण कंप्लीट केले तरी चालेल, म्हणजे आपल्याला तो Dropbox पण टाकता येईल, कारण हे आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याचं काम करणं गरजेचं आहे. तर आपण या ठिकाणी हा विद्यार्थी आपल्याला सोडायचा आहे म्हणून फक्त आपण या ठिकाणी याची जनरल प्रोफाईल आपण सेव्ह करूया. या ठिकाणी ही माहिती सेव्ह होईल आणि या ठिकाणी आता तो विद्यार्थी आपल्या Dropbox टाकता येतोय का ते पाहूया. या ठिकाणी फक्त ही माहिती आपण सेव्ह केलेली आहे, पुढची माहिती मी सेव्ह केलेली नाही. तर आपण या ठिकाणी परत एकदा स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन मध्ये येऊन ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूलमध्ये यायचंय. त्यानंतर आपला नंबर या ठिकाणी आपण पेस्ट करायचा, गो यावरती क्लिक करायचंय. त्यानंतर त्याचं नाव येईल. नंतर आपण left school already with T C यावरती क्लिक करून कन्फर्म करायचंय. तो विद्यार्थी आपल्या शाळेमधून कोणत्या तारखेला आपण त्याचा दाखला सोडला ती तारीख आपण या ठिकाणी टाकायची. त्यानंतर जो कॅप्चा कोड तुम्हाला दिसेल तो आपण या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि या ठिकाणी जे रिझन आहे ते आपण टाकू शकतो. Student left school with T C हे आपण रिझन या ठिकाणी टाकायचंय, रिमार्क टाकायचा आहे. जे कारण असेल म्हणजे त्याला आपण Dropbox टाकण्यासाठीच तर ते रिझन आपण या ठिकाणी टाकायचं. म्हणजे तुमचा विद्यार्थी दुसऱ्या शाळेमध्ये दाखला घेऊन गेला असेल तर ते हे, हे रिझन टाका, किंवा अजून दुसरं काय रिझन असेल म्हणजे समजा काही विद्यार्थी मयत झाले असतील किंवा अजून बऱ्याच दिवसापासून येत नसेल शाळेमध्ये, त्यांना Dropbox टाकायचं असेल, काही शाळा बाहेर झाले असतील तर ते रिझन आपण या ठिकाणी रिमार्कमध्ये टाकायचे आणि सबमिट यावरती क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक वॉर्निंग येईल, कन्फर्म यावरती क्लिक करायचं. कन्फर्म यावरती क्लिक केलं त्या ठिकाणी student has successfully left the school with a transfer certificate and move to Dropbox, म्हणजे हा विद्यार्थी Dropbox पा गेलेला आहे. परंतु यासाठी एक कंडिशन आहे की त्या विद्यार्थ्याचा जनरल प्रोफाईल तुम्ही अपडेट करणं म्हणजे फक्त सेव्ह करणं गरजेचं आहे. जे तुम्हाला मी प्रोसेस सांगितली तर ती प्रोसेस आपण या ठिकाणी करून हा विद्यार्थी आपण ड्रॉ Dropbox पा घालवायचा आहे. आता या विद्यार्थ्याचा आपण या ठिकाणी रिझन बघू शकता किंवा ठिकाणी जे स्टेटस आहे ते पाहू शकता. यासाठी आपण ऍक्टिव्ह स्टुडंट्समध्ये जर तुम्ही गेला तर त्या विद्यार्थ्याचं जे काही नाव आहे तर ते या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही, म्हणजे तो विद्यार्थी या ठिकाणी Dropbox पा गेलेला आहे, हा विद्यार्थी आता दिसणार नाही. आणि तुमच्या शाळेमध्ये जे काही पा विद्यार्थी आहेत ते सुद्धा या ठिकाणी एनरोलमेंट किती दिसत आहेत, सतरा दिसत आहेत, मगाशी या ठिकाणी अठरा दिसत होते, आता सतरा आहेत. याचा अर्थ तुमचा जो विद्यार्थी आहे तो Dropbox गेलाय आणि जी पुढील शाळा आहे तर ती आता त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करून घेऊ शकते. तुमचा विद्यार्थी Dropbox आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी Dropbox किंवा इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट बघू शकता. यासाठी आपल्याला स्टुडंट मुवमेंट प्रोग्रेशन यामध्ये जाऊन Dropbox तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी तुमचा विद्यार्थी या ठिकाणी दिसेल. यासाठी तुम्हाला आपल्याच शाळेचा युडायस कोड टाकावा लागेल. तुम्हाला ज्या शाळेचे Dropbox चेक करायचे असतील त्या शाळेचा युडायस नंबर या ठिकाणी टाकायचा किंवा आपल्या शाळेचा जर Dropbox बघायचा असेल तरी आपल्या शाळेचा युडायस नंबर आपण या ठिकाणी टाका. युडायस नंबर टाकला की तुमच्या शाळेतील जे विद्यार्थी आपण आता Dropbox टाकले त्या ठिकाणी दिसेल, या विद्यार्थ्याचं नाव दिसेल आणि या ठिकाणी इलिजिबल टू इम्पोर्ट आहे का तो अलाव दिसेल. म्हणजे आता हा विद्यार्थी या ठिकाणी जी पुढील शाळा आहे ती इझिली इम्पोर्ट करून घेऊ शकते. तर अशाच प्रकारे या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये जर दुसरे विद्यार्थी आलेले असतील तर त्या विद्यार्थ्यांना इम्पोर्ट करत असताना सुद्धा पुढच्या शाळेने त्या विद्यार्थ्याला अशा प्रकारे Dropbox पण टाकणं गरजेचं आहे. त्या शाळेने जर त्या विद्यार्थ्याला Dropbox पण टाकलं नसेल तर तो विद्यार्थी आपण इम्पोर्ट करून घेऊ शकत नाही. यासाठी त्या शाळेच्या मुख्याध्यापकांना आपण फोन करून सांगणं गरजेचं आहे की तुम्ही हा हा विद्यार्थ्याचा दाखला सोडल्यामुळे या विद्यार्थ्याला Dropbox टाका, म्हणजे udise plus मध्ये आम्हाला इम्पोर्ट करता येईल. आता आपण या ठिकाणी इम्पोर्ट कशा प्रकारे करायचं याची प्रोसेस या ठिकाणी समजून घेऊया. आता आपण आपल्या शाळेमध्ये जो विद्यार्थी दाखला घेऊन आलेला आहे तर त्या विद्यार्थ्याला UDISE Plusच्या स्टुडंट पोर्टलमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. कारण लक्षात ठेवा की UDISE Plusच्या स्टुडंट पोर्टलमध्ये आपण तो विद्यार्थी इम्पोर्ट केल्याशिवाय तो विद्यार्थी आपल्या सरळ पोर्टलला दिसणार नाही आणि सरळ पोर्टलला दिसणार नाही याचाच अर्थ त्या विद्यार्थ्याला संच मान्यतेसाठी काउंट केलं जाणार नाही. त्यामुळे आपल्या शाळेमध्ये जे विद्यार्थी आलेले असेल त्या विद्यार्थ्यांना इम्पोर्ट करून घेणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यामुळे संच मान्यतेमध्ये कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. इम्पोर्ट करण्यासाठी आपण लॉग इन केल्यानंतर स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन या ऑप्शन या टॅबमध्ये जायचंय. त्याच्यानंतर खाली तुम्हाला प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटीच्या खाली इम्पोर्ट मॉड्यूल हा ऑप्शन दिसेल. यावरती गेल्यानंतर आपण या ठिकाणी विद्यार्थ्याला विदिन स्टेटमध्ये म्हणजे राज्यातूनच या ठिकाणी राज्यामध्येच एक ती शाळा असेल ज्या शाळेमधून विद्यार्थ्याला इम्पोर्ट करायचे यासाठी इम्पोर्ट विदिन स्टेटचा ऑप्शन आहे. जर राज्याबाहेरचा विद्यार्थी असेल तर आउटसाइड स्टेट आहे आणि जर या ठिकाणी Dropbox सर्च करून आपल्याला त्या विद्यार्थ्याला बघायचं असेल तर आपण Dropbox किंवा इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट हा ऑप्शन यूज करू शकतो. म्हणजे या ऑप्शनला आपण क्लिक केलं, त्या शाळेचा युडायस नंबर टाकायचा, म्हणजे ज्या शाळेतून तो विद्यार्थी आलेला असेल त्या विद्यार्थ्याचा युडायस नंबर आपण या ठिकाणी टाका, सर्च करा, म्हणजे ती शाळा दिसेल, त्या शाळेतील विद्यार्थी दिसतील Dropbox मधील आणि आपल्याला जो विद्यार्थी इम्पोर्ट करायचा तो विद्यार्थी इम्पोर्ट करू शकता. किंवा या ठिकाणी इम्पोर्ट करण्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे इम्पोर्ट विदिन स्टेट, यासाठी गो यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर लागेल, डेट ऑफ बर्थ लागणार आहे आणि मग डेट ऑफ बर्थ आणि या ठिकाणी पेन नंबर टाकला, गो यावरती क्लिक केलं की त्या विद्यार्थ्याची माहिती येईल आणि तो विद्यार्थी इम्पोर्ट करू शकतो. परंतु इन केस जर त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर माहिती नसेल किंवा डेट ऑफ बर्थ आपल्याला माहिती नसेल तर या ठिकाणी पेन नंबर मिळवण्यासाठी आपण त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, त्याचा इयर ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायचा आहे, जो काय दाखला आपल्याकडे आला असेल त्याच्यावरचा आधार नंबर आपण बघून टाका, date of year of birth टाकायचं म्हणजे फक्त जन्मवर्ष टाकायचं. सर्च केलं की त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी येईल आणि ते आपण या ठिकाणी एंटर करून त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करून घेऊ शकतो. किंवा दुसरा एक ऑप्शन आहे, त्या विद्यार्थ्याचा आपल्याला पेन नंबर म्हणजे डेट ऑफ बर्थ माहित नसेल किंवा आधार नंबर माहिती नसेल तर आपण त्या शाळेचा युडायस नंबर टाकून त्या विद्यार्थ्यांची Dropbox मधली जी लिस्ट आहे ती पाहू शकतो. यासाठी आपण Dropbox किंवा इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट हा ऑप्शन चूज करा. त्यानंतर त्या शाळेचा युडायस नंबर आपण या ठिकाणी टाकायचा. आपण युडायस नंबर टाकून या ठिकाणी पास सर्च यावरती क्लिक करायचं. सर्च यावरती क्लिक केलं की या ठिकाणी त्या शाळेचं नाव येईल आणि त्या शाळेच्या Dropbox म्हणजे त्या शाळेने ज्या ज्या विद्यार्थ्यांना Dropbox टाकलेला आहे इम्पोर्ट करण्यासाठी तर त्या विद्यार्थ्यांची लिस्ट या ठिकाणी दिसेल. ज्या विद्यार्थ्याला आपल्याला इम्पोर्ट करायचंय, आता या ठिकाणी जो एक नंबरचा विद्यार्थी आहे या विद्यार्थ्याला आपल्याला इम्पोर्ट करायचंय आणि इम्पोर्ट करण्यासाठी आपल्याला परमनंट एज्युकेशन नंबर आवश्यक आहे, गरजेचा आहे, तर तो नंबर या ठिकाणी आपल्याला दिसेल. तर तोच विद्यार्थी या ठिकाणी आहे का हे आपण एकदा खात्री करायची. त्याचा परमनंट एज्युकेशन नंबर आपण या ठिकाणी कॉपी करायचा. आता या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ मात्र तुम्हाला दिसणार नाही, तर त्यासाठी दाखला आपण बघून त्या दाखल्यावरती डेट ऑफ बर्थ आपल्याला टाकणं गरजेचं आहे. तर आपण या ठिकाणी परमनंट एज्युकेशन नंबर कॉपी करायचा आहे आणि त्याच्यानंतर परत एकदा आपण स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन आपण इम्पोर्ट मॉड्यूलमध्ये जायचं आहे. त्यानंतर गो यावरती क्लिक करा आणि त्याचा आपण पेन नंबर टाकायचा आहे आणि जी बर्थ डेट असेल ते आपण टाकून गो यावरती क्लिक करायचं आहे. डेट ऑफ बर्थ आणि पेन नंबर टाकून आपण गो यावरती क्लिक केलं की लगेचच या ठिकाणी तुम्हाला स्टुडंट स्टेटस दिसणार आहे. पहा, Dropbox mid session due to progression T C active for import status not not known. म्हणजे आता हा जो विद्यार्थी आहे आपण इम्पोर्ट करून घेऊ शकतो. म्हणजे पुढच्या शाळेने जोपर्यंत हा विद्यार्थी Dropbox टाकलेला नसेल तोपर्यंत त्या विद्यार्थ्याला आपल्याला इम्पोर्ट करता येणार नाही. या ठिकाणी आपण आता हा विद्यार्थी इम्पोर्ट करून घेऊ शकतो. तर समजा हा विद्यार्थी आपण इयत्ता तिसरीमध्ये घेतलेला आहे, तर हा विद्यार्थी आपल्याला मिड सेशनमध्ये असल्यामुळे तो त्याच वर्गामध्ये आपल्याला घेता येईल.
तर आपण हा विद्यार्थी या ठिकाणी तिसरीमध्ये इम्पोर्ट केलेला आहे. इम्पोर्ट सेक्शन कोणता आहे तर ए आहे. त्यानंतर डेट ऑफ ॲडमिशन कोणती आहे तर ती आपण आता आपल्या शाळेची टाकायची, कारण हा विद्यार्थी आपण इम्पोर्ट करून घेतोय. तर डेट ऑफ ॲडमिशन जी असेल तर ती आपण या ठिकाणी टाकावी आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तो विद्यार्थी इम्पोर्ट करण्यासाठी आपल्याला इम्पोर्ट याच्यावरती क्लिक करायचंय. कन्फर्म यावरती आपण क्लिक केलं की स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दिसेल. म्हणजे आता हा विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आलेला असेल. यासाठी आपल्याला स्कूल डॅशबोर्डवरती जायचंय. तो विद्यार्थी आपण ज्या वर्गामध्ये पा घेतला तर त्या वर्गावरती आपण क्लिक करून व्ह्यू आणि मॅनेज यावरती क्लिक करायचंय. त्यानंतर आपल्या शाळेतील जो वर्ग असेल तर त्या विद्यार्थ्याची पूर्ण यादी दिसेल. जो विद्यार्थी आपण इम्पोर्ट करून घेतलेला असेल तर त्या विद्यार्थ्याच्या पेन नंबर खाली इम्पोर्टेड अशा प्रकारचा मेसेज दिसेल. म्हणजे हा विद्यार्थी आता आपण आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून घेतलेला आहे. आता हे जे विद्यार्थी आहेत ते आपल्या udise plusला या ठिकाणी दिसतील. आपला जो काही पट आहे तो सुद्धा या ठिकाणी अपडेट झालेला दिसेल. लगेच अपडेट नाही झाला त्या ठिकाणी तो लॉग आउट करा तुम्ही, एक किंवा दोन दिवसांनी तो या ठिकाणी किंवा लगेचच दोन तीन तासानंतर तुम्हाला तो अपडेट झालेला दिसेल. तर अशा पद्धतीने udise plusच्या स्टुडंट पोर्टलमध्ये विद्यार्थ्याला Dropboxमध्ये टाकायचं जर आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेमध्ये गेले असतील तर त्यासाठी जीपी म्हणजे जनरल प्रोफाईल अपडेट करणं गरजेचं, याबद्दलची माहिती आपण पाहिली. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या शाळेत शाळेमधून आपल्या शाळेमध्ये जर काही विद्यार्थी आलेले असतील तर त्या विद्यार्थ्यांना आपल्याला इम्पोर्ट करून कशा प्रकारे घेता येईल या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून स्टेप बाय स्टेप पाहिलेली आहे. आता हे विद्यार्थी आपण आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून घेतले की लगेचच या ठिकाणी आपलं जे सरळ पोर्टल आहे, इंटिग्रेटेड सरळ पोर्टल, तर त्यावरती सुद्धा त्या विद्यार्थ्यांची माहिती ऑटोमॅटिक अपडेट झालेली तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे आपण सध्या फक्त udise plusच्या स्टुडंट पोर्टलवरतीच कामकाज करायचं आहे. जे इम्पोर्ट करायचे Dropboxमध्ये टाकायचं, म्हणजे जसं आपण सरळ पोर्टलला रिक्वेस्ट पाठवून अप्रूव्ह करायला लावायचो किंवा अप्रूव्ह आपल्याला एखादी रिक्वेस्ट आली असेल ते अप्रूव्ह करायचो, तर त्याच पद्धतीने आता आपल्याला जे udise plusचं स्टुडंट पोर्टल आहे त्याच्यामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थी दुसरीकडे गेले असतील त्यांना Dropboxमध्ये टाकायचं, हे काम करायचं आणि दुसऱ्या शाळेतून विद्यार्थी आपल्या शाळेत आले असतील तर त्या विद्यार्थ्यांना इम्पोर्ट करायचं. हे आपल्याला काम केल्यानंतर संच मान्यतेसाठीची जी काही गरज असणार आहे पटाची ती आपली पूर्ण झालेली दिसेल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.